नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे रुद्राष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. तुषाराद्रिसंकाश गौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगंगा लसद्भालबालेन्दुकंठे भुजंगा. आता आपण अर्थ पाहू कसा आहे तो. तर तुषाराद्री, तुषाराद्री म्हणजे हिमालय सारखा संकाशम, जपाकुसुम शंकाशम आपण म्हणतो बघा नवग्रह स्तोत्रामध्ये. तसं तुषाराद्री संकाशम म्हणजे कोणासारखा आहे तो, तर न हिमनगासारखा, हिमालयासारखा शुभ्रवर्ण, गौरम गभीरम शांत आहे एकदम. मनोभूत कोटी प्रभाश्री शरीरम म्हणजे अनंत अनेक कामदेव आले तर त्यांची जी प्रभा होईल इतकी प्रभा त्याची आहे शंकराची, इतकी तेजस्वी कांती आहे. स्फुरन मौलिक कल्लोलिनी चारुगंगा, कल्लोळ म्हणजे अतिशय चंचल अशी चारू अतिशय सुंदर अशी गंगा अवखळपणे त्याच्या मस्तकावर वाहते आहे. लसत भाल बालेंदू, बालेंदू म्हणजे छोटासा चंद्र, इंदू म्हणजे चंद्र, बाल म्हणजे छोटा म्हणजे चंद्राची कोर. ही कुठे आहे? लसत शोभून दिसते कुठे? भाल, भाळावरी, म्हणजे त्यांनी मस्तकी बाळ चंद्र धारण केलेला आहे म्हणून त्याला भालचंद्र म्हणतो आपण, बरोबर आहे. आणि कंठे भुजंगा, साप गळ्यात धारण केलेला आहे. असं या शिवशंकरांचं वर्णन अतिशय सुंदर पद्धतीने या श्लोकात करण्यात आलं आहे. तर आजच्या भागात मी इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.